महायुतीपाठोपाठ महाविकास आघाडीच्या देखील बैठका सुरू झाल्या आहेत. मुंबईमध्ये 4 तास महाविकास आघाडीची jagavatap संदर्भात चर्चा झाली, परंतु अपेक्षा असतानाही कोणत्याही प्रकारची घोषणा झाली नाही, कारण वंचित बहुजन आघाडीवरून तोडगा निघालेला नाही. लोकसभेच्या 48 जागांवर महाविकास आघाडीसह वंचितचा फॉर्म्युला निश्चित होईल अशी अपेक्षा होती, परंतु 4 तास बैठक होऊन देखील महाविकास आघाडीने अंतिम फॉर्म्युला जाहीर केलेला नाही. मात्र महाविकास आघाडीकडून 2 फॉर्म्युलाची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. त्यानुसार पहिल्या फॉर्म्युल्यानुसार शिवसेनेला 23, काँग्रेसला 15 आणि Sharad Pawar गटाला 10 जागा देण्यात येणार आहे असं सांगण्यात येत आहे. जर vanchit bahujan aaghadi महाविकास आघाडीसोबत आली तर दुसऱ्या फॉर्म्युलानुसार ठाकरे गटाला 20, काँग्रेसला 15, Sharad Pawar गटाला 10 आणि वंचितला 3 जागा मिळू शकतात. prakash Ambedkar महाविकास आघाडीच्या बैठकीला थांबले, परंतु तासाभरातच ते बाहेर पडले. prakash Ambedkar बाहेर पडताच अजून काही ठरलेले नाही असे सांगितले. म्हणजेच वंचितच्या दृष्टीने ही बैठक सकारात्मक नव्हती. अजून एक बैठक होईल, त्यात सर्व काही ठरेल असे prakash Ambedkar म्हणाले. याआधी वंचितकडून 2 बाबींच्या संदर्भात प्रस्ताव ठेवण्यात आला होता. वंचितने 27 जागांची तयारी झाली असं म्हणत दबाव टाकला होता. त्याचबरोबर निवडणुका आल्यानंतर भाजपासोबत जाणार नाही याबाबत प्रतिज्ञापत्र लिहून द्या अशी अट prakash Ambedkar यांनी घातली होती. मित्रांनो, जागा वाटपाच्या संदर्भात नेमका काय तोडगा निघतो हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.